स्टाईल कशाला बोलतोय, टाईल्स बोल. हे भेटतात नाही मिळते. त्यांना मराठी बोलायला सांगायचं तर तुम्हीच त्यांच्या सोबत हिंदी बोलता, हे कसं वाटतं तुम्हाला? बघताय बघताय काय बोलतो सारखा, बघतोच आहे ना, पन्नास वेळा बघताय बघताय. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आजची व्हिडिओ ना थोडीशी वेगळी असणार आहे, कारण आज ना आपण आपले व्हिडिओ खाली जे आपल्या चुका असतात, जे आपली सबस्क्रायबर फॅमिली नेहमी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करत असते, ते आज आपण वाचणार आहोत आणि त्याचे ना आपण आन्सर करणार आहोत. तर मंडळी, जसं की मी बोललो, आज आपण खास करून आपले जे चुका असतात, म्हणजे आपण व्हिडिओमध्ये एखादी चुकी केली तर जे आपली सबस्क्रायबर फॅमिली असते ती नेहमी कमेंट बॉक्समध्ये चुका दिसल्या तर कुठे आन्सर खाली करत असतात कमेंट करून, तर त्या आज आपण वाचणार आहोत. आणि असं मी कधी वाईट वाटूनच नाही घेत की कोणती पण चुकी झाली तर तुम्ही खाली केलात ना, अजिबात वाईट वाटून नाही घेत. मला तर वाटतं आई बिंदास खाली आपल्या चुका दर्शवल्या पाहिजे ना.
हो, तुम्ही आहेत ना, आमच्या चुका काय असतील ना ते कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे आम्ही ते सुधरत जाऊ.
हम्म हम्म आम्ही ते सुधारण्याचा प्रयत्न नेहमीच करत असतो.
आणि तुम्ही सांगितल्याशिवाय आम्हाला माहिती पण नाही पडणार चुकलेलं म्हणजे.
हम्म प्रत्येक माणसाकडून काही ना काही चुका होतच असतात प्रत्येकाच्या.
हां हां, चुका तर होणारच ना.
हां, तर त्या सांगितल्या तर उलट चांगलं आहे.
तुम्ही सांगितलं ना तर आम्हाला पण माहिती पडेल म्हणजे.
हां, तर पुढच्या टायमाला आम्ही ते सुधारण्याचा प्रयत्न करू. तर सर्वात पहिलं कमेंट आता आपण वाचणार आहोत. तर पहिलं कमेंट आहे अविनाश खरात यांनी केलेलं आहे, व्हिडिओ बरोबर क्लिअर दिसत नाही. आता आपले व्हिडिओ बघा टेन एटी च्या क्वालिटीमध्ये असतात. आता व्हिडिओ बरोबर क्लिअर दिसत नाही तर त्यांचा रिझन मे बी त्यांचा जो नेट असेल तो फ्लक्च्युएट होत असेल, बरोबर स्टेबल नसेल, तर तो एक रिझन असू शकतो. त्या नाहीतर त्यांनी जी क्वालिटी असते ना, आता व्हिडिओमध्ये तुम्ही व्हिडिओवर जेव्हा क्लिक करता तिथे क्वालिटीचा ऑप्शन असतो, तर मे बी त्यांनी जी क्वालिटी आहे ते वन फोर्टी फोरमध्ये सिलेक्ट केली असेल किंवा थ्री सिक्स्टीमध्ये, तर ती थोडीशी क्लिअर बरोबर दिसणार नाही. बाकी आपले जे व्हिडिओ असतात ते टेन एटी क्वालिटीमध्ये असतात, तर मे बी त्यांच्या नेटमुळे तो बरोबर त्यांना क्लिअर दिसत नसेल. त्यात आपली काही चुकी तर नाही बोलू शकत, पण त्यांचा जो नेट असेल तो मे बी थोडासा फ्लक्च्युएट होत असेल, तर त्याच्यामुळे त्यांना क्लिअर दिसत नसेल किंवा त्यांनी क्वालिटी ती चुकीची सिलेक्ट केली असेल. तर फोर एटी किंवा टेन एटीमध्ये क्वालिटी सिलेक्ट करा, बरोबर क्लिअर दिसेल. तर पुढचा कमेंट आहे, पुढचा म्हणजे हा जो कमेंट आहे तो खूपच जास्त आपल्या व्हिडिओच्या खाली येत असतो. आपण गावची पण व्हिडिओ बनवली होती, किचनची, मुंबईच्या किचनची बनवली होती, त्याच्यानंतर काकीच्या घराची पण व्हिडिओ बनवली होती, आणि त्याच्यामध्ये एक कमेंट खूप जणांचा आला होता, तो म्हणजे स्टाईल कशाला बोलतोय, टाईल्स बोल. इथे बघा सुरेश दादांनी कमेंट केलेला आहे, टाईल्स बोल दादा.
हां.
तर आई काय सांगशील?
ते कसं आपल्याला कसं आम्हाला लहानपणापासून ती सवयच ना, स्टाईल स्टाईल करायची.
हम्म
ते तोंडावर कसं आमच्या बसलंय म्हणजे स्टाईल, म्हणजे पटकन असं टाईच येत नाही बोलताना.
हम्म तर त्याचा हा एक रिझन आहे. आता लहानपणापासून बघा प्रत्येकाच्या घरामध्ये
आपण कसं वातावरण कसं बोलत असतो त्याप्रमाणे ते मग बोलत ते कसं मग तो शब्द आपल्या कानावर तोच राहतो.
हम्म आता प्रत्येकाच्या घरामध्ये कोणत्या ना कोणत्या गोष्टीला काहीतरी असा वर्ड वापरतात, पण त्याचा जो उच्चार प्रोनाऊन्सिएशन असतो तो काहीतरी अलगच असतो, पण आपल्या घरामध्ये हां, तर आता बघा ते तर डिपेंड आहे की आपल्या घरात माणसं काय बोलत असतात नेहमी त्या गोष्टीला, तर त्याच्यामुळे जी मुलं असतात त्यांच्यावर पण त्यांच्या पण प्रोनाऊन्सिएशन तोच निघतो ऑटोमॅटिकली.
मग हां, वेगळं असं बोलतात. पण आपण बोलताना वेगळं बोलतो.
आणि आम्हाला पण माहिती आहे, अजून एक किस्सा मी सांगतो. एक म्हणजे आपल्याला लहानपणी आजी जी आहे ती चिकनला मटन बोलायची ना आई?
हां, मटण.
तर हम्म मटन आजी बा आजी बाबा जे आहेत ते मटनच बोलायचे, त्याच्यामुळे आम्हाला पण चिकनला आम्ही मटनच बोलायचो.
मटणच गावी बोलतात चिकनला म्हणजे. आम्ही
काय पण झालं ना मटन बनवताय आज आजी.
गावाला.
त्याच्यानंतर पुढे जसं आपण मोठं होत जाऊ तर तसं त्या गोष्टी कळत जातात ना.
हां, मग मोठं होत कसं थोडं इंग्लिश माहिती पडत जाते ना.
हम्म.
चिकन म्हणजे कोंबडी, कोंबडा असं मग ते आणि बक बोकडाला बकराचं असतं त्याला कसं मटण, बोकड म्हणजे मटण म्हणजे ते असं माहिती पडत जाते तेव्हा आपली ती सुधारणा होत जाते.
हम्म. हम्म. हम्म.
पण आधी कशी आपण आपली वयस्कर माणसं बोलतात त्या पद्धतीनंच आपण बोलत असतो ना आपण घरामध्ये, तसं तर बोलण्याचं येतं म्हणजे बोलताना येतं.
तर असं आपण आपल्याला माहीत पण असेल पण ऑटोमॅटिकली तोच आपण हां तोंडातून निघून जातो कधी कधी.
तो शब्द म्हणजे येतोच आपल्याला.
पण हे मी बहुतेक परत आपला चुकीचे ते दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला आहे. बहुतेक व्हिडिओमध्ये टाईल्स पण बोललोय, पण कधी कधी स्टाईल निघून जातो तो.
<chuckles> येते.
तर हां, तर तो त्याच्याबद्दल आहे, त्याच्याबद्दल त्याचा हा आन्सर आहे हा त्या कमेंटचा. त्याच्यानंतर आपण अजून एक व्हिडिओ बनवली होती, ती म्हणजे फर्निचर मार्केट होता, तिथे आपण गेलो होतो. तर त्याच्यानंतर दत्तात्रय दादांचा कमेंट आहे, त्यांना मराठी बोलायला सांगायचं तर तुम्हीच त्यांच्या सोबत हिंदी बोलता, हे कसं वाटतं तुम्हाला? आता आपण आई ती व्हिडिओ बहुतेक मराठीतच बनवली आहे ना?
मराठीच आम्ही बोलत होती, पण ते समोरचा माणूस हिंदी बोलणार मग ते काय ना काही मग आपल्या तोंडातून तसं येतं त्यांना.
हम्म. असं नाही, मी तर चुकी मान्य करतो. बघा मी माझी ती व्हिडिओ आहे ना, पूर्ण व्हिडिओ बहुतेक मराठीतच आहे. पण कसं आहे ना, कधी कधी काय होतं, आता समोरचा व्यक्ती हिंदी बोलतोय आणि आपण त्याच्याबरोबर कधी कधी आपल्या तोंडातून निघून जातो ते हिंदी लँग्वेज तो बोलत असतो, कधी कधी आपल्या तोंडातून डायरेक्ट मग हिंदीच निघून जातो समोरचा व्यक्ती जर हिंदी बोलत असला तर. तर त्याच्यामुळे तो कधी कधी तोंडातून निघून जातो. मला वाटतं दोन की तीन सेंटेन्सेस मी हिंदीमध्ये बोलले असतील त्याच्यामध्ये, बाकी ती पूर्ण व्हिडिओ आहे मराठीतच आहे ना.
मराठीतच आहे.
हम्म. मी सर्व प्रश्न जे आहे ते मराठीतच विचारतोय तो, फक्त तो जो आन्सर जो ओनर आहे तो आपल्याला हिंदीमध्ये आन्सर करत होता ना, तर त्याच्यामुळे त्याच्यासोबत कधी कधी एक दोन सेंटेन्स निघून गेले.
हो.
तर पुढचा कमेंट आहे, खास हा आईसाठी कमेंट आहे, सविता म्हात्रे ताईंचा कमेंट आहे. तर आपण एक व्हिडिओ बनवली होती गावाला, कोंबडी वडे आणि चिकनची सर्व ती रेसिपीची व्हिडिओ होती. तर त्यांनी कमेंट केलं आहे की वड्याचे पीठ कसे बनवतात, साहित्य आणि प्रमाण सांगा. त्याच्यामध्ये आपण वडे बनवले होते तर त्याच्यामध्ये वड्यांचं प्रमाण सांगितला नव्हता. तर ती का खास करून जी व्हिडिओ होती ती खास चिकनची रेसिपीज आपण त्याच्यामध्ये दाखवली होती ना.
हां, मला भरपूर काय काय करायचं होतं ना, चिकन वगैरे.
हम्म.
मग आम्ही कशी म्हणजे प्रमाण असं दाखवलं नाही, डायरेक्ट बनवतच घेतलं.
चिकनच्या रेसिपीचा सर्व दाखवलाय, पण वडे कसे शेवटी बनवलेले आपण.
आणि वड्यांचा शेवटी बनवण्याचे प्रमाण वगैरे का नाही, आम्ही असेच म्हणजे बनवले.
हम्म
तुम्हाला आम्ही रेसिपी नंतर दाखवू.
हम्म पण आता बघा, प्रमाण ते डिपेंड आहे तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये बनवायचं आहे. तुम्हाला जर माणसं जास्त असेल तर त्याच्यानुसार आपल्याला प्रमाण घ्यायला लागतो. फॉर एक्झाम्पल आता देऊन आई जर चार वाटे आपण पीठ घेतला तर त्याला काय हम्म
चार वाट्या पीठ घेतला ना तरी त्याच्यात एक वाटी रवा घ्यायचा, एक वाटी गव्हाचा पीठ घ्यायचा.
हम्म
आपण आवडीनुसार चण्याची डाळ पण टाकू शकता. दोन वाट्या मेथी पण, मेथीचे दोन वाट्या मेथी टाकायची त्याच्यात.
हम्म तर असं सर्व गोष्टी असतात त्याच्यामध्ये. पण आपण ना ह्याच्यावर एक स्पेसिफिक व्हिडिओ बनवणार आहोत, कारण गटारीची पण आपण एक व्हिडिओ बनवली होती, त्याच्यामध्ये पण एक खूप कमेंट आले होते ना, वड्यांची, कोंबडी वड्यांची खास करून कमेंट आले होते.
हो,
तर त्याची आपण एक सेपरेट रेसिपी दाखवू.
आम्ही कसं ते रात्री ठेवतो पीठ, जाडं असं घरघंटीवर दळता आणि रात्री पीठ ठेवलं की सकाळी करायचे.
हां
मग पीठ तो चांगला आला ना की पीठ चांगला आला ना की मग ते वडे पण चांगले फुगतात.
हम्म, तर जेव्हा स्पेसिफिक आपण व्हिडिओ बनवू ना त्याच्यावर तुम्हाला कळेल की केवढं प्रमाण वगैरे क्वांटिटीमध्ये काय कसं बनवायचं आहे. तर हे तर झालं ह्या क्वेश्चनचा आन्सर. त्याच्यानंतर पुढचा आपण कमेंट वाचूया. पुढचा कमेंट आहे, आपण जी चाळीतली घराची व्हिडिओ बनवली होती त्याच्या खाली आहे, रश्मी ताईंचा हा कमेंट आहे, don't make use of hands a lot while shooting video. म्हणजे आपण जेव्हा व्हिडिओ बनवली होती ना ती, तर त्याच्यामध्ये आता चाळीतलं घर आहे, तर त्याच्यामध्ये आपण हात असा खूप दाखवला होता की इकडे हा आहे, तिकडे तो आहे, तर त्यांना तो बरोबर बघायला व्हिडिओ आवडली नसेल मला वाटतं. तर आता कसं आहे, हात तर आपल्याला दाखवायला लागणार.
हा, आता जी वस्तू कशी ती हाताने दाखवली कशी दाखवली की कशी माणसांना पटकन समजते.
हम्म आता कसे आपण एखादी व्हिडिओ शूट करतोय, जर हाताने एक्झॅक्टली ती वस्तू दाखवली तर बरोबर लगेच माणसाला क्लिक होते. पण असं डायरेक्ट फक्त मोबाईलने शूट केला की हा आमचा इकडे आहे, हा आमचा तिकडे आहे, तर त्याला लगेच कळणार नाही की हा बाबा कशाबद्दल बोलतोय. तर त्यांना मला वाटतं असं वाटलं असेल की ही बरोबर व्हिडिओ दिसत नाही, तर तर ते त्यांचं बघण्याचा दृष्टिकोन आहे. पण हात तर बघा, हात तर दाखवायला लागणार, त्याची तर काय माझ्या माझी चुकी बोलू शकत नाही त्याच्यात. हात दाखवल्याशिवाय तुम्हाला काही कळणारच नाही की काय मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर ह्या क्वेश्चनचा आन्सर हा आहे. त्याच्यानंतर पुढचा आपण कमेंट वाचूया. पुढचा पण हा कमेंट जो आहे खूप व्हिडिओ खाली अजून पण मला वाटतं आपल्या व्हिडिओ खाली येत असतो नेहमी. राधिका राव ताईंचा कमेंट आलेला आहे, भेटतात नाही मिळते. कसं आहे ना, त्यांचं म्हणणं असं की तुम्ही वस्तूंना भेटतात भेटतात कशाला बोलतोय, माणसं भेटतात, वस्तू मिळतात.
वस्तू काय हा माणसं भेटतात ती बरोबर आहे, वस्तू मिळतात, पण ती गावाला कसं आम्ही बोलली जातो तसं.
हां, आता ती आपली बोलला ना रोजच्या जीवनातली जी भाषा असते, तर खूप जण आपल्या तुम्ही आजूबाजूला पण बघणार ना, ते लोक पण जवळपास हाच शब्द वापरत असतील, भेटतात भेटतात, आम्हाला हा फोन भेटला, फोन हरवला असेल, फोन भेटला, फोन मिळाला नाही, फोन भेटला, तर असा बोलला जातो.
हां हां.
आणि ती कसे रोजच्या जीवनामध्ये आपण बोलत असतो, त्याच्यामुळे त्या गोष्टी व्हिडिओमध्ये पण ऑटोमॅटिकली तोंडातून निघतात.
निघतात ते.
हां, तर ते पण आपण सुधारण्याचा प्रयत्न करू. असं नाही की मी सुधारण्याचा प्रयत्न करतच असतो आणि बिंदास तुम्ही सांगा, आपली काही चुकी होते ना तर बिंदास सांगायचा, त्याच्यात काय.
आणि तुम्ही सांगितल्याशिवाय आम्हाला माहिती पण नाही पडणार.
हां, मग जेवढं आपण सुधारू चुका तेवढीच आपली व्हिडिओ पण चांगले बनवू शकते. तर बिंदास जे आपल्याला चुक्या असतात त्या तुम्ही सांगत जा कमेंटच्या खाली. तर अजून एक चुकी झाली ती म्हणजे आम्ही मुंबईच्या नाही मुंबई नाही ह्या गावच्या किचनची व्हिडिओ बनवली होती. त्याच्यामध्ये राधिका राधिका त्यांचाच कमेंट आहे, गॅस नाही गॅस. आता आपण गॅसला गॅस पोचलोय, गॅस बोललोय, घ घरातला गॅस बोललोय ना, तर त्याच्यामध्ये आई काय बोलशील ते तर आता त्याचा पण आन्सर
ते काय आता आपण कसं नेहमी बोलतच असतो, गॅस गॅस करीत असतो, तर गॅस येतो.
ऑटोमॅटिकली त्याचा पण तोच आन्सर असू शकतो की आपण रोजच्या जीवनामध्ये तर बोलतच असतो त्या गोष्टी, ते निघत जातं ऑटोमॅटिकली, त्याला काय तोड नाही <laughs> ना.
हां. <chuckles> तसं कसं दररोज बोलतच असतो, त्याप्रमाणे ती भाषा येते आपल्याला.
हम्म. आणि त्याच्यानंतरला पुढचा कमेंट आहे, हा लेटेस्ट व्हिडिओला आता कमेंट आला होता, ती म्हणजे काकीच्या घराची आपण एक व्हिडिओ बनवली होती. त्याच्यामध्ये कमेंट आहे, बघताय बघताय काय बोलतो सारखा, बघतोच आहे ना पन्नास वेळा बघताय बघताय.
<chuckles>
तर हा कमेंट म्हणजे काय, आपण जेव्हा अशी व्हिडिओ शूट करतोय ती गोष्ट मी दाखवतोय.
बघताय बघताय.
आता तुम्ही तर असा बोलतो मी, तुम्ही इथे बघू शकता हा इथे असा आहे, तुम्ही तिकडे बघू शकता हा इकडे तसा आहे. तर बघताय बघताय त्यांना खूप एकसारखा वापरलाय, तर त्याच्याबद्दल ते लोक बोलतायत, त्यांचा कमेंट आहे. तर आता ते तर मला बोलायलाच लागणार ना, हे काय दाखवायचं असेल तर इकडे तुम्ही बघू शकता, इकडे तुम्ही पाहू शकता हा आमचा असा आहे, इकडे तुम्ही पाहू शकता हा आमचा तसा आहे, किंवा बघू शकता हा आमचा तसा आहे. तर त्याच्याबद्दल मला तर काय बोलायला म्हणजे बोलायलाच लागतो हा शब्द, त्याच्यामध्ये माझी काही चुकी मला वाटत नाही ना.
नाही, ते कसं आपण बोलतच असतो, जशी भाषा बोलतो त्याप्रमाणे त्या व्हिडिओमध्ये येतेच ती भाषा.
हम्म. बघू शकतो तिथे उच्चार शब्द तर बोलायला लागणार ना, इकडे आपण बघू शकतो, इकडे पाहू शकतो तुम्ही आमच्या असं आहे किचनमध्ये. तर पुढचं त्याच्यानंतरला पुढे आपण एक व्हिडिओ बनवली होती सुरमई कटिंगची, तर त्याला कमेंट आलेला आहे, किती वेळा मावशी मावशी करतोय रे. <laughs> मावशी मावशी मी सारखं विचारतोय, तर काय बोलशील याला?
आता मावशीच ती असणार, मग तिला मावशीच बोलणार ना, मावशीसारखीच.
आता मावशीला मावशीच बोलणार तर काय बोलणार, आता तिला ए बोलणार तर तिला पण वाईट वाटेल ना, तर मावशीला मावशीच बोलायला लागेल. तर मावशी आता कसं मावशीला आपण प्रश्न पण विचारलोय त्या व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळे मावशी मावशी रिपीटेडली आपण बोलतोय. हा झाला हा कमेंट. त्याच्यानंतरला पुढचा आपण कमेंट वाचूया, ते म्हणजे आपण एक अंधेरी मार्केटची व्हिडिओ बनवली होती, तर रमाकांत दादांचा मेसेज आहे, हा कमेंट आहे. ठीक आहे, परंतु लोकांना व्हिडिओ चालू करताना ठिकाण कोणते आहे व इथले वेगळे पण काय आहे ते प्रथम सांगावे. तर आपण अंधेरी मार्केटचे व्हिडिओ बनवले होते, त्याचं ठिकाण म्हणजे ॲड्रेस तुम्ही बोलू शकता ना, ॲड्रेस त्याच्यामध्ये सांगितलं. ॲड्रेस असा बघायला गेलं तर आपण सांगितलं आहे अंधेरी वेस्टला हा मार्केट आहे, पण त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्हाला ठिकाण मेन सांगितलं पाहिजे.
पण तो कसं लागून तिथे आला ना, वेस्टला गेली की सगळा मार्केटच, त्याच्यामुळं काही पत्ता सांगायची जरूर नाही.
हां, ह्याचा हां ह्याचा आन्सर आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण एका केला होता, सिमिलरलीच कमेंट आले होते, त्याच्यामध्ये पण ॲड्रेस तुम्ही सांगितला नाही. तर बघा, आणि वेगळे पण सांगायचं झालं तर तिथे काय सर्व मार्केट तर सर्व सेमच असतो, त्याच्यामध्ये फक्त बघायला गेलं तर रेटचा एक वेगळं पण एक असू शकतो की इकडे महागात आहे किंवा इकडे स्वस्त आहे, इकडे अजून चांगल्या क्वालिटीच्या भेटतात, तो एक असू शकतो. तर त्यांना तसं वाटलं असेल त्याच्यामुळे ते लोक तसे बोलत आहेत. त्याच्यानंतर वाशीच्या मार्केटचा आपण एक व्हिडिओ बनवले होते, त्याला कमेंट आला आहे, वाशीचं मार्केट खूप मोठं आहे पण तू फक्त सामान दाखवत आहे, दुकान दाखवत नाही. आम्हाला कसं कळेल की तू कोणत्या दुकानात शॉपिंग केली? जर का दुकानाचे नाव आणि नंबर माहीत असेल तर ते आम्हाला ही सोपं पडलं असतं. मला काय बोलशील आई?
ते काय ते दुकानवाले धंदेवाले असतात ना, त्यांचा ना सगळीकडे म्हणजे ना एकच भाव ती लोकं ठेवतात.
हम्म, आता दुकानाचं नाव
तुम्ही कुठल्या दुकानात गेली ना तरी ते भाव लाईनीत असणार ना दुकानात त्यांचं ते असतात, एकच भाव असतो, असं काय नाही कमी जास्त नसतं.
हम्म आता बरोबर.
हां
आता तुम्ही मा वाशी मार्केटला गेलात ना, तिथे जेवढे पण दुकानं आहेत तिथे सेमच रेट तुम्हाला पाहायला मिळणार. आणि असं नाही की इकडे जास्त आहे तिकडे कमी आहे. आणि कसं आहे, एका दुकानात जर दुकानवाल्याने जर जास्त रेट ठेवलं तर त्याच्या इथे कोणी येणार पण नाही त्याच्यामुळे. आणि तिथे वाशी मार्केटमध्ये कशी सलग एकामेकांना लागून दुकानं असतात, त्याच्यामुळे सर्व दुकानामधले जे रेट असतात ते सेमच असतात, त्याच्यामुळे मी दुकानाचं नाव दाखवलं नाही. तर मला वाटतं की दाखवलं पाहिजे. आता पुढच्या टायमापासून जेव्हा आपण बनवू ना व्हिडिओ एखाद्या मार्केटची, त्या दुकानाचं पण नाव दाखवू ना, बरोबर ना?
हां
एखाद दुसऱ्या दुकानाचं नाव दाखवलं मी त्याच्यामध्ये, असं नाही की कोणत्याच दुकानाचं नाव, एखाद दुसरं दाखवलं आहे. पण कसं आहे, सगळीकडे सेमच आणि सर्व गोष्टी त्याच त्याच असतात प्रत्येक दुकानामध्ये, तर मी त्याच्यामध्ये दाखवलं नव्हतं, तर पुढच्या टायमाला आपण दाखवू, बरोबर नाही? तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटलं की आपण कुठल्या काही व्हिडिओमध्ये चुका करतो, ते आपले जे सबस्क्रायबर फॅमिली असतात ते दुरुस्त करण्याचा प्रयत्न करत असतात. आणि काही जे सबस्क्रायबर होते त्यांचे कमेंट मी आज वाचून दाखवलं, कुठे कुठे आपण चुकतो. तर नेहमी मी त्या चुका दुरुस्त करण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू आणि फ्युचरमध्ये तुम्हाला त्या चुका पाहायला मिळणार नाही ना, बरोबर नाही?
हां, आम्ही प्रयत्न करतच आहोत चुका सुधारण्याच्या.
हम्म. हां, तर आजची व्हिडिओ ही ओव्हरऑल हीच होती.
आणि काय झा चुका होतील तर तुम्ही कमेंटमध्ये सांगत राहा.
हां, नेहमी सांगा असं काय चुकलं ना आमचं, किंवा शब्द चुकीचं बोललो तर बिंदास खाली कमेंटमध्ये सांगा. आम्हाला काही कधीच वाईट वाटून आम्ही घेत नाही, कारण बघा चुका प्रत्येक माणसाकडून होत असतात आणि त्या जर समोरचा व्यक्ती आपल्याला सांगतोय की तुमची ही चुकी झाली तर तो हां तो न पुढचा जो माणूस असतो तो नक्कीच सुधारण्याचा प्रयत्न करेल, जर दाखवली तर ना.
मग आपण सुधारतो, ते सुधारायचा प्रयत्न करतो.
तो कोण आणि सांगितलंच नाही काय.
तुम्ही काय सांगत देऊ नाही तर आम्हाला कसं माहिती पडणार.
हां, तरी पण एडिटिंगच्या टायमाला कधी कधी कळतो की अरे हा आपण असा असा बोलला, अरे इथे चुकलो आपण, पण ठीक आहे आता पूर्ण ते त्या छोट्याशा सीनसाठी आपण ते पूर्ण व्हिडिओ खराब करून नाही ना शकत, तर त्याच्यामुळे ती मग चुकीची गोष्ट पण आपल्याला ते व्हिडिओमध्ये ठेवायला लागते. तर काही काही कटिंगचे पार्ट असतात ते कट करू शकतो, पण ते बाकीचे असतात त्यामुळे ठेवायला लागतात, त्याच्यामुळे तो मग व्हिडिओ खराब होण्याची शक्यता असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण हे होतं, आपण कमेंट वाचून दाखवला. तर कशी वाटली तुम्हाला आजची व्हिडिओ ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा, आणि व्हिडिओ जर आवडली असेल तर काय करायचं आहे, व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
लाईक करा.
तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
बाय.